श्रीमान रायगड, बा रायगड, श्री रायगड, जीवाचा सखा रायगड, मराठ्यांच्या तख्ताचा रायगड, शिवतीर्थ रायगड. रायगडचे काय वर्णन करावं, अवर्णनीय असा रायगड. वारकऱ्यांची पंढरी तसा धारकऱ्यांचा श्रीमान रायगड. तख्ताची जागा, प्रत्येक वेळी नित्य नूतन वाटणारा आणि आपली नव्याने ओळख करून देणारा रायगड पावसाळ्यात अगदी खुलून जातो. ज्या ज्यावेळी निराशा दाटून येते, आयुष्य कंटाळवाणं वाटू लागतं, त्या त्यावेळी रायगडची आठवण आल्याशिवाय राहत नाही. प्रत्येक शिवप्रेमीचा श्वास असलेला रायगड पावसाळ्यात अगदी मनाला भुरळ घालतो.
पाऊस आणि धुक्यात हरवून गेलेला श्रीमान रायगड पावसाळ्यात खूपच सुंदर दिसतो. याची देही याची डोळा, पाहिला मी पावसाळ्यातील रायगडचा सोहळा.